औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामकरण करण्याला आव्हान देणाऱ्या याचिका मुंबई उच्च न्यायालयानं काल फेटाळून लावल्या. यामुळे या शहरांचं हे नामकरण करणाऱ्या अधिसूचनेवर शिक्कामोर्तब झाला आहे. मुख्य न्यायाधीश देवेंद्र उपाध्याय आणि न्यायमूर्ती अरीफ एस डॉक्टर यांच्या खंडपीठानं हा निर्णय दिला. छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिवच्या नामकरणावरून उच्च न्यायालयानं दिलेला निर्णय हे विरोध करणाऱ्यांसाठी चपराक आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे.
आणि याच दिवशी हायकोर्टामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव या दोन्ही नावाला मान्यता दिली आणि समोरच्या विरोधातल्या याचिका फेटाळल्या. याबद्दल मी तमाम संभाजीनगरकरांचं, धाराशिवकरांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थाने आज पूर्ण झालं याचं समाधान व्यक्त करतो.
शहरांच्या नामांतरावर उच्च न्यायालयानं शिक्कामोर्तब केल्यानं बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न खऱ्या अर्थानं पूर्ण झालं असून नामांतराविरोधात न्यायालयात गेलेले लोक महाविकास आघाडीचे आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. उच्च न्यायालयाचा हा निर्णय सर्व छत्रपती संभाजीनगर वासियांच्या भावनांचा विजय असल्याची प्रतिक्रिया केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड यांनी दिली आहे.